सध्या अमरावतीत लाचखोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असल्याचे चित्र दिसून येत आहे. शुक्रवारी एका शासकीय कंत्राटदाराचे कामाचे बिल काढून दिल्याच्या मोबदल्यात स्वतःच्या कार्यालयातच लाच स्वीकारणाऱ्या आदिवासी विभागातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता आणि त्यांच्या वरिष्ठ लिपिकास रंगेहात अटक करण्यात आली आहे. अमरावतीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शुक्रवारी रात्री सदर कारवाई केली. अभियंता सुनील कळमकर व लिपिक राजेश गुडदे अशी लाचखोरांची नावे आहेत. कामाचे बिल काढून देतो म्हणून त्या मोबदल्यात अभियंता सुनील कळमकर यांनी 50,000 तर लिपिक गुडदे यांनी वरिष्ठांकडे बिल मंजुरीकरिता सादर करण्याचे सांगून 5,000 रुपयांची लाच स्वीकारली आहे. तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केल्यानंतर अँटी करप्शनने सापळा रचून सदर कारवाई केली. या कारवाईमुळे जिल्ह्यात प्रचंड खळबळ उडाली आहे.
आदिवासी विभाग सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री कळमकर व त्यांचे लिपिक श्री गुळधे यांनी जे तक्रारदार आहे शासकीय कंत्राटदार, त्यांना त्यांचं केलेल्या कामाचं बिल काढून दिले, त्याचा मोबदला म्हणून 55,000 रुपयाची लाचेची मागणी केलेली होती. त्या अनुषंगाने तक्रारदार आमच्याकडे आल्यानंतर सदर मागणीची पडताळणी केली शासकीय पंचांसमक्ष आणि दोन्ही आरोपी लोकसेवकांना श्री कळमकर कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग आदिवासी विभाग त्याचप्रमाणे यांनी 50,000 रुपये स्वीकारले व लिपिक गुळदे यांनी 5,000 रुपये स्वीकारले. सदरची लाच स्वीकारत असताना पंचांसमक्ष आम्ही त्यांना रंगेहात पकडलेलं आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री विशाल गायकवाड साहेब, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावती व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. अजूनही लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावतीतर्फे सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की जर कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये कोणीही लोकसेवक जर आपल्याला पैशांची लाचेची मागणी करत असेल तर कृपया आमच्याशी संपर्क साधा. आमचा टोल फ्री नंबर 1064 असा आहे.
Vidarbha news bureau, Amravati.